या सगळ्या भागाचं नेतृत्व करणारी जी काही पुढारी मंडळी आहेत ते काय करतायत? तर विकासच झाला नसेल तर.
खरं तर आदिवासी क्षेत्रामधले जे पुढारी आहेत हे पुढारी सातत्यानं या भागातल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रशासन त्यांच्या मांडलेल्या समस्यांना बिलकुलही दाद देत नाही. आमच्याकडे आदिवासी भागामध्ये आंदोलनं झाली, ती आंदोलनं दडपण्याचा प्रयत्न केला जातो. प्रशासन कुठल्याही प्रकारे त्या आंदोलनात दाद देत नाही, कारण त्याचा अर्थ असा आहे की आमच्या आदिवासी भागातली जे पुढारी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते थोडेसे दुबळे आहेत, त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये नाही, त्यामुळे दहा गाड्या, वीस गाड्या, पन्नास गाड्या करून एखाद्या कार्यालयावर मोर्चा काढणं तेवढं आम्हाला शक्य होत नाही. परंतु माझी विनंती आहे की पत्रकार बांधवांच्या वतीनं आणि आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या वतीनं माझी नम्र विनंती आहे की आपल्या माध्यमातून आमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आपण शासनापर्यंत पोहोचवाव्यात आणि त्या पोहोचवल्यानंतर आमच्या समस्या सुटतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आंदोलन का स्थगित केले आज?
आजचं आंदोलन स्थगित केलेलं असं आहे की आम्ही एक तारखेला निवेदन दिलं आणि एक तारखेला आम्ही या ठिकाणी येऊन पूर्ण भागाचा दौरा केला तर रस्त्यामध्ये खड्डे पडले होते. त्या ठिकाणी आम्ही अनेक कार्यकर्ते, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष होते, पोलीस पाटील होते, आमचे मनोहर झांजरे होते, दुंदा घोडे होते, असे अनेक कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी एक बाईट दिली आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती त्या रस्त्यांची काय आहे ती वस्तुस्थिती दाखवली आणि दाखवल्यानंतर प्रशासनापर्यंत ती बातमी पोहोचली. त्यांना असं वाटलं की आदिवासी जागृत झालाय, हा खूप मोठं आंदोलन करेल, परंतु त्या बाईटमध्ये असं म्हटलं गेलेलं होतं की प्रशासनानं हे रस्ते रस्त्यातील खड्डे तात्काळ भरावेत आणि जर रस्त्यातील खड्डे तात्काळ भरले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि पाऊस उघडल्यानंतर मात्र प्रशासनानं पक्का रस्ता चालू करण्यासाठी सुरुवात करावी, तशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. म्हणून हे आंदोलन स्थगित करून आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ह्या आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगत आहोत.
जिल्हा परिषदेला तुम्ही इच्छुक आहे का?
खरं तर जिल्हा परिषदला इच्छुक आहे की नाही हे आत्ताच या ठिकाणी सांगू इच्छित नाही, कारण फक्त एस टी आरक्षण घोषित झालेलं आहे, स्त्री की पुरुष हे नाही. अनेक जण इच्छुक आहेत. आमचे या ठिकाणी पक्षश्रेष्ठी आहेत. पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं की घोडेसर तुम्हाला या भागाचं नेतृत्व करायचं आहे, पक्षाने जर माझ्या खांद्यावर धुरा दिली तर शंभर टक्के पक्ष हा पूर्ण सह्याद्रीमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी माझी असेल. परंतु पक्षानं ती जबाबदारी माझ्याकडे दिली तर मी शंभर टक्के उभा राहील. फक्त सगळं पक्षश्रेष्ठींवरती अवलंबून आहे.
तुम्ही बोलले का पक्षश्रेष्ठी?
पक्षश्रेष्ठींना माहिती आहे आणि पक्षश्रेष्ठींची आणि पक्षाची अजून या संदर्भात मीटिंग झालेली नाही. मीटिंग होईल त्यावेळेला मी पक्षश्रेष्ठींकडे मी इच्छुक आहे असे या ठिकाणी सांगेन.
काम चालू केले का?
माझं काम तर चालू आहे. पूर्ण डिंगोरे उदापूर जो गट आहे या गटाचा पूर्ण दौरा मी केलेला आहे. सगळे शिक्षित लोक, सगळे नोकरदार, तरुण युवक आणि जी आमची मातृसंघटना आहे आदिवासी विचारमंच आणि आदिवासी विचारमंचानंतर झालेली बिरसा ब्रिगेड ही पूर्ण माझ्या पाठीशी आहे. मी बिरसा ब्रिगेडचा आणि विचारमंचाचाच कार्यकर्ता, परंतु बिरसा ब्रिगेडमध्ये तयार झालेला कार्यकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाला कनेक्टेड असतो आणि त्याच गटामध्ये आम्ही प्रवेश करून जेणेकरून समाजाला, लोकांना आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहोत.
पक्षाने तुम्हालाच का संधी द्यावी असं का वाटतं?
पक्षांनी मला संधी द्यावी असं मला वाटत नाही. पक्ष कुणालाही संधी देऊ शकतो. मला जरी संधी नाही दिली तर त्याच्यात काही दुमत नाही आणि संधी दिली तर त्याचं सोनं शंभर टक्के होईल. अनेक लोक इच्छुक आहेत, त्या इच्छुकांमध्ये पक्षाने त्याच्यामधला हिरा शोधावा आणि त्याला तिकीट द्यावं अशी माझी विनंती असेल.
समजा तुम्हाला तिकीट न देता दुसऱ्या एका व्यक्तीला पक्षाने दिलं तर मग तुम्ही त्यांचं काम करणार का?
शंभर टक्के पक्ष हा विचारांनी चाललेला आहे. त्यामुळं जर माझ्याबरोबर अनेक लोक इच्छुक आहेत त्यांना जर तिकीट दिलं तर मी शंभर टक्के काम करेन. परंतु मुंबईमध्ये एक मिटिंग झाली होती आणि त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय रोहितदादा यांनी असं सांगितलं होतं की आपल्या पक्षाला लंबी रेस का घोडा चाहिए. आमचं आडनाव जरी घोडे असलं तर मी सांगतो लंबी रेस का घोडा चाहिए, म्हणजे पक्षाला जास्त काळ काम करणाऱ्या माणसाची आत्ता गरज आहे आणि पक्ष त्या पद्धतीने विचार करेल असं मला वाटतं. धन्यवाद.